बोल. Sir start. मित्रांनो, हा आपण आहोत रायगडाच्या खलबत खान्यामध्ये. काही लोक याला खलबत खाना म्हणतात, म्हणजे सल्लामसलत करण्याचं ठिकाण. महाराज जेव्हा काही सिक्रेट, काही बहिर्जी नाईक होते आपले हेर, महाराजांच्या काळात जे काही गुप्तहेर खातं सांभाळायचे असे आपले बहिर्जी नाईक होते. आणि बहिर्जी नाईक यांच्यासोबत जेव्हा महाराज चर्चा करायचे तेव्हा इकडेच चर्चा करायचे काही, किंवा जे काही विश्वासू सैनिक आहेत, मावळे आहेत, त्यांच्यासोबत सल्लामसलत इकडेच महाराजांची होती, महाराज करायचे असं काही लोक मानतात. आणि काही इतिहासकार असंही मानतात की ही एक रत्नशाळा होती. हात लावू नका कुठेही. ही एक रत्नशाळा होती आणि इथे हिरे किंवा सोनं इथे ठेवलं जायचं असंही म्हणतात. आणि इथे बरंच आणि एक असेल असंच ठिकाण याच्या खाली जर आपल्याला बघितलं तर असंही सांगितलं जातं. जेव्हा आपण इथं कितीही